नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व नागरिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी, आपले सरकार सेवा पोर्टलच्या सर्व सेवा आता सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन टाकलेले दाखले आता तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन दाखलेसुद्धा तुम्हाला टाकता येणार आहे. विविध परवाने सेवा तुम्हाला या ठिकाणी आता घेता येणार आहे. तर यासाठी मित्रांनो गुगलवरती आपले सरकार सेवा हे टाईप करायचं आहे. आपले सरकार या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वेबसाईट चालू झालेली दिसेल. कारण मित्रांनो ही वेबसाईट यापूर्वी बंद होती, त्या ठिकाणी एरर येत होता, परंतु आता ही वेबसाईट चालू झालेली आहे. या वेबसाईटवरती आपण ज्या या अगोदर ज्या सेवा घेत होतो त्या सर्व सेवांचा लाभ तुम्हाला या ठिकाणी user I D password create करता येणार आहे. या ठिकाणी व्ही एल ई लॉगिंगवरती केलं म्हणजे ज्यांच्याकडे आपले सरकार सेवा केंद्राचं लायसन आहे त्यांना बघायचं असेल तर व्ही एल ईवरती गेल्यानंतर या ठिकाणी तुमचं स्वतःचा युजर नेम आणि पासवर्ड जरी तुम्ही या ठिकाणी टाकला, मी माझा युजर नेम पासवर्ड टाकून तुम्हाला दाखवतो, तर या ठिकाणी तुमचं जे सी एस सी सर्व्हिसचं जे पोर्टल आहे हे पोर्टलसुद्धा ओपन झालेलं तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तुम्हाला या ठिकाणी तुम्ही टाकलेले दाखले चेक करण्यासाठी ई डिस्ट्रिक्टवरती जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला यापूर्वीचे टाकलेले दाखले तुम्हाला डाउनलोडसुद्धा करता येणार आहे. अशी सुविधा या ठिकाणी यापूर्वी होती तशीच या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर समजा तुम्हाला एखादा दाखला ऑनलाईन टाकायचा असेल तर ती सुद्धा सुविधा उपलब्ध झाली किंवा नाही हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या पुन्हा वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवर तर उजव्या साईडला आपण जसं एखादा दाखला सर्च करतो तो दाखला सर्च करायचा आहे आणि त्या ठिकाणी तो जो फॉर्म असतो तो फॉर्मसुद्धा या ठिकाणी ओपन झालेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो सी एस सी सर्व्हिस किंवा सी एस सी किंवा आपले सरकार सेवा पोर्टल जे सुरू होतं ते बंद झालं होतं, ते आता पुन्हा सुरू झालेले आहे. सर्व सेवा आता नागरिकांना सहजपणे देता येणार आहे. ज्या लोकांचे दाखल्यांवाचून काम अडले होते त्यांना आता दाखले डाउनलोड करता येणार आहे. त्याचबरोबर ज्यांचे दाखले ऑनलाईन टाकायचे आहेत ते सुद्धा ऑनलाईन दाखले टाकता येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो छोटीशी महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद. इतरांना नक्की ही व्हिडिओ शेअर करा.